ठरलं तर मग या मालिकेच्या एकोणीस मेच्या भागामध्ये कल्पना सांगत असते, अर्जुन सायली अगं जा तुम्ही झोपा जा, का तुम्ही जागत बसला आहेत? यावरती अश्विन म्हणतो हो हो तुम्ही आतमध्ये जा बरं झोपायला. असं म्हणत सगळ्यांना अर्जुन सायलीला आतमध्ये पाठवायचं असतं, जेणेकरून त्यांना प्लॅनिंग करता येईल, त्यांना सगळं समजवता येईल. असं म्हटल्यावरती अर्जुन सायली दोघं जण आतमध्ये निघून जातात. प्रताप म्हणतो बरं झालं हं तू युक्ती केलीस तर, नाहीतर त्यांना संशय आला असता, त्या दोघांनाही संशय आला असता की आपण काहीतरी प्लॅनिंग करतोय. आता हे सगळं चालू असतं. मग पुन्हा सगळेजण अर्जुन सायलीच्या ॲनिव्हर्सरीचं प्लॅनिंग करायला लागतात. काय करायचं, कसं करायचं, डेकोरेशन काय करायचं, कुणाला बोलवायचं, चैतन्याला बोलवायला पाहिजे ना, असं म्हणत सगळ्यांची चर्चा चालू असते. तोपर्यंत इकडे प्रिया नागराजकडे येते आणि त्याच्यासमोर मैत्रीचा हात पुढे करते. नागराज म्हणतो काय चाललंय तुझं, चल निघ इथून. यावरती प्रिया म्हणते तुम्हाला मी मैत्रीचा हात पुढे करते आणि तुम्ही मला चल सांगताय, काय चाललंय काय तुमचं? यावरती नागराज म्हणतो आत्ता कशी तुला आठवण आली का मैत्रीचा हात पुढे करायची? प्रिया म्हणते तुमचा ना हाच प्रॉब्लेम आहे, तुम्हाला काही चांगली गोष्ट दिसतच नाहीये. अहो लक्षात घ्या, आपण दोघं एकत्र असू ना तर आणि तरच हे सगळं करता येईल. तुम्हाला माहिती आहे का तुमचा तो भाऊ रविराज किल्लेदार हा प्रतिमाला शोधतोय. प्रतिमाला शोधला ना तर आपल्याला किती महागात पडेल हे सगळं तुम्हाला माहिती आहे का? यावरती रविराज आता हे प्रतिमाला शोधतोय म्हटल्यावरती नागराज म्हणतो काय प्रतिमाला शोधतोय, मग त्यात मी काय करू? यावरती प्रिया म्हणते ठीक आहे तुम्ही काहीच करू नका. कसं आहे ना, त्यांना समजू दे की कशा पद्धतीने प्रतिमा आणि त्यांचा अपघात झाला, त्यांना समजू दे कशा पद्धतीने प्रतिमा गाडीतून दरीत कोसळली, त्यानंतर पण ती जिवंत होती. तेव्हा सुद्धा तेव्हा सुद्धा ज्या वेळेला महिपतला समजलं त्याने कसं जाळलं, हे सगळं जर का रविराज किल्लेदारांना समजलं ना तर तुम्हाला चालणार आहे ना? नागराज म्हणतो नाही, दादाला हे कळून बिलकुल चालणार नाहीये, पण मला नाही वाटत की प्रतिमा वहिनी जिवंत असेल म्हणून. यावरती प्रिया म्हणते आणि असेल तर? नागराज म्हणतो नाही ग, त्या दिवशी मला एकदा वाटलं आपण मार्केटमध्ये गेलो तेव्हा की प्रतिमा वहिनी प्रतिमा वहिनी होती ती, पण नव्हती ग ती प्रतिमा वहिनी बिलकुल नव्हती. म्हणजे जेव्हा महिपतने मला सांगितलं ना की मी तिला जाळून टाकलंय म्हणून, मग कसं काय ती प्रतिमा वहिनी असू शकेल, तुला समजत नाहीये का? यावरती प्रिया म्हणते पण आपण रिस्क घेऊन चालणार आहे का? या सगळ्यामध्ये आपल्याला या सगळ्यामध्ये आपल्याला त्याला पटवून द्यायला पाहिजे ना की प्रतिमा जिवंत नाहीये म्हणून. यावरती नागराज म्हणतो हो खरंच आहे, म्हणजे ही रिस्क मी नाही घेऊ शकत, यापेक्षा तुझ्यासोबत मैत्रीची रिस्क मी नक्कीच घेऊ शकतो, त्यामुळे आपल्याला काहीतरी लवकरात लवकर करायला पाहिजे असं म्हणत दोघांचं प्लॅनिंग चालू असतं.
दोघं जण आता प्रतिमा जगामध्ये नाहीये हे रविराज किल्लेदार यांना कसं पटवून द्यायचं याचं प्लॅनिंग करत असताना इकडे आता अर्जुन सायली रूममध्ये येतात. रूममध्ये अर्जुन सायली आल्यावरती सायली अर्जुनला संशय येतो की खाली आपल्यासोबत हे असं का वागत होते. अर्जुन म्हणतो काय झालं असेल, हे लोक असं का वागत होते, हे आपल्याला वरती पाठवत होते, त्यांना काही डाऊट आला असेल का? यावरती सायली म्हणते मला असं वाटतंय ना या सगळ्यामध्ये त्यांना आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे याबद्दल साधारण संशय आला असेल, त्यामुळे मला असं वाटतंय की आपण ना काहीतरी करायला पाहिजे. अर्जुन म्हणतो मला पण तेच वाटतंय, कारण ते लोक ज्या पद्धतीने आपल्याशी वागत होते, ज्या पद्धतीने आपल्याशी बोलत होते, त्यामुळे मला असं वाटतंय की त्यांच्या मनामध्ये काहीतरी संशय आहे का, म्हणजे आपण कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे हे त्यांना समजलं असेल का? सायली म्हणते मग आता काय करायचं? अर्जुन म्हणतो हे सगळं हे सगळं त्या तन्वीमुळे झालेलं आहे. तन्वीने त्या दिवशी घरामध्ये आली ना, त्या दिवशी घरामध्ये येऊन तिने हे जे काही कारस्थान केलं ना, पूर्णाजीचे कान भरले, बाकी सगळ्यांना जे काही सांगितलं ते सगळ्यामुळे आता घरच्यांच्या डोक्यावरती परिणाम झालाय आणि त्यांना सारखं सारखं राहून आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे असं वाटत असेल का? यावरती सायली म्हणते सर असं असेल ना तर खूपच गंभीर बाब आहे ती. यावरती अर्जुन म्हणतो उगाच उगाच हा सगळा कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा घाट घातला, त्यापेक्षा ना खरं खुरं लग्न केलं असतं तर परवडलं असतं. असं म्हणत आपल्या मनातली गोष्ट आता अर्जुन ओठावरती आणतो आणि सायली म्हणते आत्ता कळून काय उपयोग आहे, हे तर आपल्याला आधीच कळायला पाहिजे होतं ना. असं म्हणत दोघे एकमेकांकडे पाहायला लागतात. अर्जुन म्हणतो काय बोललात तुम्ही? सायली म्हणते काही नाही. आता सायलीचं बोलणं अर्जुनच्या मनाला एकदम भावतं की हे आधी कळायला पाहिजे, म्हणजे म्हणजे ह्यांना पण खरं खुरं लग्न करायचं होतं की काय. अर्जुनला काहीच कळत नाही आणि तो सायलीकडे पाहायला बसतो. सायली म्हणते ते सगळं जाऊ दे, पण आपण घरच्यांशी खोटं बोलतोय हे त्यांना ज्या वेळेला समजेल ना त्यांना खूप वाईट वाटेल आणि मला मला या सगळ्याचा खूप त्रास होतोय. यावरती अर्जुन म्हणतो हो मला पण त्रास होतोय, पण हे सगळ्यातनं बाहेर कसं पडायचं? तोपर्यंत इकडे आता प्रिया सांगत असते माझ्याकडे एक खूप मोठी युक्ती आहे, आपण या सगळ्यामध्ये एक गोष्ट करू शकतो, ते म्हणजे रविराज किल्लेदार याला पटवून देऊ शकतो की प्रतिमा प्रतिमा ही मेलेली आहे. यावरती नागराज म्हणतो तुला वेड लागलाय का? दादाला मी कधीपासून ओळखतो, दादा ह्या अशा गोष्टींवरती विश्वासच ठेवणार नाही, त्याला किती कोणी सांगितलं ना तरीसुद्धा या गोष्टींवरती त्याचा विश्वास बसणार नाही. प्रिया सांगते अहो हा विश्वास बसवण्यासाठी तसं आपण काहीतरी करूया की. नागराज म्हणतो म्हणजे काय करायचं? प्रिया सांगते आपण रँडमली एखादी बॉडी आणायची, रँडमली एखादी बॉडी आणून त्या बॉडीवरती आपण प्रतिमाची एखादी वस्तू ठेवायची आणि मग तर किल्लेदारला भाग पडेलच ना की ही प्रतिमा आहे मान्य करण्यासाठी. नागराज म्हणतो हो हो, ही तर गोष्ट तू एकदम बरोबर बोललीस, हे माझ्या कसं नाही लक्षात आलं. प्रिया म्हणते कसं आहे ना, यासाठी थोडी हुशारी लागते, जी हुशारी माझ्याकडे आहे. यावरती नागराज म्हणतो ठीक आहे, तुझा गैरसमज तुझ्याकडे ठेव, पण ही युक्ती मला पटलेली आहे. ही युक्ती करून आपण न या सगळ्यामधून प्रतिमा वहिनी मेले हे आपण सिद्ध करू शकतो. त्यावरती आता प्रिया म्हणते हो, पण आपल्याला ती वस्तू शोधायला कबर्डमधून एखादी वस्तू काढावी लागेल ना. असं म्हणत प्रिया आणि नागराज आता किल्लेदारच्या रविराज किल्लेदार यांच्या कपाटातून काहीतरी वस्तू काढून या सगळ्यामध्ये आता प्रतिमा जिवंत नाहीये हे शोधण्यासाठी ती वस्तू प्रतिमाच्या म्हणजेच एखाद्या रँडम व्यक्तीच्या डेड बॉडीजवळ ठेवत असतात. इकडे अर्जुन सांगत असतो सायलीला की सायली काय करायचं आपण, घरच्यांना ऑलरेडी आपण खोटं सांगितलेलं आहे, आत्ताचा त्यांना संशय आला असेल तर आता आपल्याला काहीतरी करायला पाहिजे, म्हणजे आपण एक काम करू शकतो. सायली म्हणते सर काम, कोणतं काम? यावरती अर्जुन म्हणतो आपल्याकडे एकच आता पर्याय आहे. सायली म्हणते सर कोणता पर्याय? यावरती अर्जुन म्हणतो एकच करायचं, आता ना पहिल्यासारखं आपल्याला पुन्हा एकदा रोमॅन्टिक व्हायला लागेल, पहिल्यासारखं आपल्याला प्रेमाचं नाटक करायला लागेल आणि पहिल्यासारखं आता पुन्हा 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 आपण एकत्र आहोत, आपलं एकमेकांवरती किती प्रेम आहे हे आपल्याला दाखवून द्यावं लागेल. असं म्हणत अर्जुन आता सायलीला हे बोलल्यावरती सायली अचानक चिडते. चिडलेली सायली लगेच कपाटातून बॅग काढते. बॅग काढल्यावरती ती सांगते सर याच्या आधी पण आपण हेच केलं, या आधी सुद्धा आपण सगळ्यांना घरच्यांना फसवलं फसवलं अजूनही फसवतोय आणि यापुढे पण फसवणं मला नाही जमणार. इनमिन या घरात माझे अठ्ठेचाळीस तास राहिलेत, या अठ्ठेचाळीस तासामध्ये मला या घरच्यांशी खोटं बोलता येणार नाही, मला आता इथे राहता येणार नाही, मला इथे जायलाच पाहिजे, बाद झालं. अठ्ठेचाळीस तासामधले हे बेचाळीस तास पण त्यांच्याशी खोटं बोलत घालवायचे हे मला कदापि जमणार नाही. सर तुम्ही राहा इथे, मी चालले. असं म्हणत सायली आता बॅग घेऊन तिकडून निघून चालली असते. अर्जुन तिच्या मागे मागे सायली सायली करत आता येत असतो. सायली मात्र कुणाचंच म्हणजे अर्जुनचं काही ऐकतच नाही, तडक खाली येते. आता सायलीला या अवस्थेमध्ये बघितल्यावरती पूर्णाजी, प्रताप सगळ्यांना जबरदस्त धक्काच बसतो. आता मात्र सायली अशी अचानक कुठे निघून चालली कुणालाच काही कळत नाही. सायली सायली काय आहे हे सगळं असं म्हणत सगळेच जण सायलीच्या अवतीभोवती होतात. त्यावरती कल्पना म्हणते काय रे अर्जुन, सायली कुठे चालली? अर्जुन म्हणतो अगं ते मम्मा हे. असं म्हणत अर्जुन आता त त प प करायला लागतो. कल्पनाला काहीच कळत नाही की चाललंय तरी काय या दोघांचं. प्रताप म्हणतो अर्जुन अरे काय झालं, तुमच्या दोघांची काही भांडणं झाली का? यावरती सायली म्हणते आता मी या घरामध्ये राहणार नाहीये. त्यावरती मग मात्र अश्विन म्हणतो दादा वहिनी तुमच्या दोघांची काही भांडण झाली का, काही प्रॉब्लेम आहे का? मग सायली पाया पडते आणि म्हणते नाही, आता या घरामध्ये मी राहणार नाही, तुम्ही घरच्यांनी मला ना खूप प्रेम दिलं, पण आता आता या प्रेमामध्ये मला थांबता येणार नाही, मला इथून जायलाच पाहिजे असं म्हणत सायली आता सगळ्यांच्या समोर हात जोडून माफी मागते की या घराने मला खूप प्रेम दिलं, या घराने मला खूप आपुलकी दिली, पण खरं तर मी त्या पात्रतेची नाही आहे. या घराची प्रेम, आपुलकी, माया ही मला मिळावी ह्या मी पात्रतेची नाही आहे असं म्हणत सायली आता सगळ्यांची माफी मागत असते. आता त्याच वेळेला अस्मिता म्हणते बरोबर आहे, हे काय झालं असेल माहिती आहे का, म्हणजे ही अर्जुनला सहनच करू शकत नाही. मला प्रश्न पडला आहे की आत्तापर्यंत ही अर्जुनला कशी सहन करू शकत होती. यावरती अर्जुन म्हणतो अस्मिताई काही बोलू नकोस. कल्पना म्हणते अस्मिता तू जरा गप्प बस बरं. यावरती आता मात्र सगळ्यांनाच चिंता पडते. अर्जुन म्हणतो अस्मिताई असं काही नाहीये. प्रताप म्हणतो मग असं काही नाहीये, मग नक्की गोष्ट काय आहे हे तरी सांग की. मग मात्र अर्जुन काही बोलतच नाही. सगळेजण अर्जुनवरती प्रश्नांचा भडीमार करत असतात. अस्मिता म्हणते मी म्हणते तेच खरं आहे. त्यावरती पूर्णाजी म्हणते काही नाही, याच्या हिच्यासारख्या मुलीला सहन करणं हे किती कठीण गोष्ट आहे मला माहिती आहे ना. अर्जुनला हिचं खरं रूप कळलंय आणि त्याचमुळे अर्जुनने हिच्यापासून दूर राहण्याचा निर्णय घेतलाय, बरोबर ना? असं म्हणत जो तो प्रत्येक जण स्वतःचा अंदाज काढत असतो आणि स्वतःच्या अंदाजाने अर्जुन सायलीबद्दल बोलत असतो. अर्जुन म्हणत असतो मिसेस सायली प्लीज प्लीज तुम्ही जाऊ नका ना, ऐका माझं. यावरती सायली म्हणते नाही, आता मी इथून अजिबात थांबू शकत नाही, मला इथून जायलाच पाहिजे असं म्हणत सायली निघणार तितक्यात तिथे पूर्णाजी समोर येऊन उभी राहते. पूर्णाजी समोर येऊन उभी राहते आणि ए मुली थांब, म्हणजे तू हे घर सोडून निघून चाललेस खरी, पण पुन्हा ह्या घरामध्ये तू येणार नाहीयेस ना, असं म्हणत ती आता सायलीला खडा सवाल विचारते. पूर्णाजीला सायली या घरात परत यायला नको असते. पूर्णाजी म्हणते बोल, तू या घरात परत नाही येणार? यावरती सायली सांगत असते पूर्णाई नाही, मी या घरामध्ये कधीच परत येणार नाही, ती चिंता तुम्ही करूच नका. यावरती पूर्णाई म्हणते काय झालंय, म्हणजे नक्की घडलंय तरी काय तुमच्यामध्ये? त्यावरती सायली सांगते कारण कारण आमचं हे नातं खरं नाहीच आहे. तुम्हाला माहिती आहे ना, तुम्ही मला त्या दिवशी विचारलं होतं, त्या दिवशी तुम्ही विचारलं होतं की तुमच्या नात्याचा काय अर्थ आहे, तुमचं नातं हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे का? तर हो पूर्णाई, आमचं नातं हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे आणि तुम्ही म्हटलात तेच खरं आहे. त्या दिवशी आम्ही खोटं बोललो होतो, त्या दिवशी खोटं बोललो की नाही आमचं नातं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नाही आहे, पण आमचं नातं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. हे नातं फक्त आणि फक्त वर्षभरासाठीचं होतं, ती एक डील होती. हे ऐकल्यावर ती सगळ्यात जास्त धक्का बसतो तो म्हणजे कल्पनाला. कल्पना कोलमडते, ती खाली पडते. अस्मिताला आनंद होतो, अस्मिता हसायला लागते. कल्पनाला सगळेजण सावरायला लागतात. आई आई असं म्हणत अर्जुन तिच्या जवळ जातो. आता मात्र प्रताप तिला धरतो आणि खाली बसवतो.
सगळेच जण कल्पनाला पाणी वगैरे पाजायला लागतात. त्यावरती प्रताप म्हणतो, अर्जुन काय चाललंय हे? तुमच्यामुळे आज कल्पनाची काय अवस्था झाली बघतोस ना? काय नक्की खरं आहे काय खोटं आहे हे मला आज कळलंच पाहिजे. बोला काय खरं आहे? सायली अगं काय अवस्था झाली कल्पनाची, असं काय वागताय तुम्ही, काय चाललंय तुमच्या मनामध्ये? यावरती सायली म्हणते, सॉरी बाबा, पण आज ना आज मी आईंसाठी काहीच करू शकत नाहीये. म्हणजे आईंच्या या परिस्थितीला जरी मी जबाबदार असले तरी या परिस्थितीमध्ये मी थांबू शकत नाही, इतकी गोष्ट मात्र नक्की. असं म्हणत सायली आता इतकं सगळं घडून प्रति कल्पनाची तब्येत बिघडून ती थांबायला तयार नसते. सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं, कल्पना तशीच बसलेली आहे, कल्पनाची तब्येत बिघडलेली आहे, तरी सायली बॅग घेऊन निघते आणि तरातरा पुढे जाते. मिसेस सायली थांबा, मिसेस सायली थांबा असं म्हणत अर्जुन तिच्या मागावरती जायला लागतो. पण त्याच वेळेला आता मात्र इकडे अर्जुन मागावरती जात असताना सायली तरी सुद्धा थांबत नाही. अर्जुनला जबरदस्त धक्काच बसतो आणि आता तो जोराजोरात ओरडायला लागतो, मिसेस सायली, मिसेस सायली असं म्हणत तो ओरडत असताना तिकडे त्याचा आवाज ऐकून कल्पना येते. कल्पनाला कळत नाही की हा का ओरडतोय, मिसेस सायली मला सोडून जाऊ नका, मिसेस सायली मला सोडून जाऊ नका. मग कल्पना विमल येतात, विमल पाणी देते, दादा काय झालं, इतके अस्वस्थ का झालायत तुम्ही, असं म्हणत कल्पना आणि विमल त्याला पाणी देतात. आणि त्यावेळेला कल्पना म्हणते, अर्जुन अरे का ओरडत होतास तू, नक्की काय झालंय तुला? कल्पना त्याला सावरत असते. अर्जुनला भयानक स्वप्न पडलेलं असतं. कल्पना म्हणते, सायली कुठे सोडून चालले तुला, तू सायली सोडून जाऊ नको, सायली सोडून जाऊ नको असं का म्हणत होतास? अर्जुन काहीच बोलत नाही. कल्पना म्हणते, अच्छा म्हणजे तुला स्वप्न पडलं तर. अरे पण स्वप्न पण असं कसं पडलं की सायली तुला सोडून चालले म्हणून? सायली तुला कुठे आणि कधीही सोडून जाणार नाही, मी सांगते ना तुला. यावरती अर्जुन म्हणतो, हो मम्मा ते तर मला माहिती आहे, पण मला स्वप्नच पडलं त्याला मी तरी काय करू? यावरती आता मात्र सायली येते, काय झालं आई, काय झालं? यावरती कल्पना म्हणते, सायली तुला कळतंय का, तू कुठे होतीस ग? पक्के सदतीस सेकंद तू ह्या घरातून रूम मधून बाहेर गेली होतीस. माझ्या मुलाला तुझा विरह सहन नाही झाला, कळतंय का तुला? तू यापुढे माझ्या मुलाला सोडून कुठे कुठे जायचं नाहीयेस. तंबी आहे हं, जर माझ्या मुलाला सोडून तू कुठे गेलीस तर याद राख, गाठ माझ्याशी आहे तुझी, असं म्हणत कल्पना सायलीला धमकी देते. म्हणजे गोड धमकी असते, अर्जुनला दटवते आणि म्हणते, बघितलंस तुझ्या बायकोला मी चांगलीच धमकी दिली, तुला असं एकट्याला सोडून जाऊ कशी शकते ती, म्हणजे तुला असं काही ना काही स्वप्न पडतं ते. यावरती कल्पना म्हणते, सायली मी खरंच सांगते हो, तू चोवीस तास माझ्या मुलाच्या आजूबाजूला राहिली पाहिजेस. चोवीस तासातला एक क्षण सुद्धा तू इकडे तिकडे काही करायचं नाहीयेस, लक्षात ठेव. जर तू माझ्या मुलाला सोडून गेलीस तर गाठ माझ्याशी आहे, एक सेकंद त्याला एकटं सोडायचं नाही. अर्जुन बघितलंस ना, मी तुझ्या बायकोला चांगलीच तंबी दिले, आता ती तुला सोडून कुठे कुठे जाणार नाही. मी तुला सांगितलं ना, तुझ्या बायकोला मी असं तुझ्या पदराला बांधून ठेवणार आहे, तू काळजीच करू नकोस बरं, आणि आता कोणत्याही गोष्टीचं टेन्शन घेऊ नकोस असं म्हणत कल्पना अर्जुनला समजवत असते. अर्जुन कल्पनाकडे पाहत असतो. कल्पनाला काय माहिती यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज काय आहे, यांचं काय बोलणं झालेलं आहे हे कल्पनाला काहीच माहीत नसतं. त्यामुळे कल्पना बिचारी अशी रिॲक्ट करत असते, पण अर्जुन सायलीला सगळं माहिती असतं. अर्जुन विचार करत असतो हे स्वप्न खरं झालं तर, आणि त्यावेळेला सायली विचार करत असते अठ्ठेचाळीस तास काय, आता पुढच्या चोवीस तासात मला हे घर सोडून निघावं लागणार आहे. आई तुम्ही जे सांगितलेत ना ते खरंच माझ्याच्याने शक्य नाही होणार आहे. पण या सगळ्यामध्ये अर्जुन आणि सायली एकमेकांकडे एकटक पाहत बसतात. कल्पनाचं म्हणणं कधीच खरं होणार नाही हे त्यांना माहिती असतं, पण अर्जुन हे म्हणणं खरं करण्यासाठी धडपडत असतो. आता कल्पनाचं म्हणणं कसं खरं होणार, दोघं चोवीस तास कसे एकत्र राहणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.